मेजर ध्यानचंद, ज्यांना हॉकीचा जादूगार म्हणून जगभरात ख्याती मिळाली, यांचा जन्म 29 ऑगस्ट 1905 रोजी इलाहाबाद म्हणजेच आत्ताचे प्रयागराज येथे झाला. लहानपणी ते रात्री चंद्रप्रकाशात सराव करत असल्याने त्यांना चंद हे टोपणनाव मिळाले. 1922मध्ये त्यांनी भारतीय सैन्यात प्रवेश केला आणि तिथेच त्यांच्या खेळाला नवी दिशा मिळाली. मेजर ध्यानचंद यांनी भारताचे प्रतिनिधित्व तीन सलग ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये केले. 1928मध्ये ॲम्स्टरडॅम, 1932मध्ये लॉस एंजलिस आणि 1936मध्ये बर्लिन येथे भारताने सुवर्णपदक जिंकले. त्या काळात भारताची HOCKEY जगात अजिंक्य होती आणि त्यामागे मोठा वाटा मेजर ध्यानचंद यांचा होता. त्यांच्या ड्रिबलिंगची सफाई, चेंडूवरील नियंत्रण आणि गोल करण्याची क्षमता अतुलनीय होती. प्रेक्षकांना अनेकदा असे वाटायचे की चेंडू त्यांच्या स्टिकला जादूगरासारखा चिकटलेला आहे. 1936च्या बर्लिन ऑलिम्पिकमध्ये भारताने जर्मनीला 8-1 असा पराभूत केलं. हा सामना पाहून हिटलर सुद्धा प्रभावित झाला आणि त्याने ध्यानचंदना जर्मन सैन्यात उच्च पदाची ऑफर दिली, परंतु त्यांनी देशभक्ती जपून ती ऑफर नाकारली. आपल्या कारकिर्दीत त्यांनी 400हून अधिक गोल केले असा अंदाज आहे. त्यांच्या खेळातील योगदानाबद्दल भारत सरकारने त्यांना 1956मध्ये पद्मभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले. त्यांनी भारतीय सैन्यातून मेजर पदावर निवृत्ती घेतली. त्यांच्या सन्मानार्थ भारतात दरवर्षी 29 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. तसेच 2021मध्ये देशातील सर्वोच्च क्रीडा पुरस्काराचे नामकरण बदलून तो मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार करण्यात आला. मेजर ध्यानचंद यांचे 3 डिसेंबर 1979 रोजी निधन झाले, परंतु त्यांचा वारसा आजही प्रत्येक खेळाडूला प्रेरणा देतो. ते भारताचेच नव्हे तर जगातील सर्वात महान खेळाडूंपैकी एक मानले जातात.